एकही रुपया खर्च न करता करा हे सोपे आणि प्रभावी वास्तू उपाय, घरातील सर्व वास्तुदोष होतील दूर. वास्तुदोष घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, त्यामुळे घरातील सदस्यांना मानसिक, शारीरिक आणि आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. आपण घर बांधताना कितीही प्रयत्न केले तरी काही ना काही त्रुटी राहतातच, ज्या वास्तुदोष निर्माण करतात. हे दोष सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणतात आणि जीवनात विविध अडचणींना कारणीभूत ठरतात. घर पाडून पुन्हा बांधणे शक्य नसते, त्यामुळे हे जाणून घेणे महत्त्वाचे ठरते की हे वास्तुदोष कसे दूर करायचे. वास्तुशास्त्रानुसार घरात काही सोपे उपाय केले तर कोणत्याही अतिरिक्त खर्चाशिवाय वास्तुदोष दूर करता येतात. हे उपाय घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतात, समृद्धी आणतात आणि कुटुंबाला सुखी जीवन प्रदान करतात. वास्तुशास्त्र आणि दिशांचे महत्त्व. वास्तुशास्त्रात घराच्या दिशांना विशेष महत्त्व दिले आहे. हे केवळ एक शास्त्र नाही, तर भारतीय संस्कृती आणि परंपरांशी संबंधित एक सखोल अभ्यास आहे. आपले शरीर पाच घटक जल, वायू, अग्नी, पृथ्वी आणि आकाश यांपासून बनलेले आहे आणि घराच्या दिशाही याच घटकांचे प्रतिनिधित्व करतात. उत्तर पूर्व ईशान कोन हा जलतत्वाशी संबंधित आहे आणि तो शांती, ज्ञान आणि आध्यात्मिकतेचा केंद्रबिंदू मानला जातो. उत्तर पश्चिम वायव्य कोन हा वायुतत्वाशी संबंधित आहे आणि तो संप्रेषण, मैत्री आणि संबंधांवर प्रभाव टाकतो. दक्षिण पूर्व आग्नेय कोन हा अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करतो आणि ऊर्जा, आरोग्य आणि अन्न यांच्याशी निगडीत आहे. दक्षिण पश्चिम नैऋत्य कोन हा पृथ्वीतत्वाशी संबंधित आहे आणि स्थिरता, सुरक्षा आणि सामर्थ्याचे प्रतीक मानला जातो. ब्रह्मस्थान घराचा मध्यभाग हा आकाशतत्वाशी संबंधित असतो आणि तो घराच्या ऊर्जेचा स्रोत मानला जातो. जर या दिशांमध्ये दोष निर्माण झाला तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि जीवनात अडचणी येतात. पण काही सोपे वास्तू उपाय करून हे दोष दूर करता येतात. चला जाणून घेऊया काही प्रभावी उपाय. एक. स्वस्तिकचा उपयोग. मुख्य दरवाजाला पवित्र करा. स्वस्तिक हिंदू धर्मात अतिशय शुभ आणि पवित्र चिन्ह मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर सिंदूर लावून नऊ अंगुळे लांब आणि नऊ अंगुळे रुंद स्वस्तिक चिन्ह काढल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि वास्तुदोष नाहीसे होतात. हा उपाय विशेषतः मंगळवारी केल्यास मंगळ ग्रहाशी संबंधित दोष दूर होतात. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर हळद आणि तांदूळ अर्पण करा, यामुळे घरात शांती राहते.
घरात स्वस्तिक काढल्याने वाईट नजर आणि नकारात्मक शक्ती दूर राहतात. दोन. स्वयंपाकघरात दिवा लावा. कुटुंबाच्या समृद्धीसाठी उपाय. स्वयंपाकघर घराचा एक महत्त्वाचा भाग असतो, कारण तो आरोग्य, समृद्धी आणि ऊर्जा यांच्याशी संबंधित असतो. वास्तूनुसार दक्षिण पूर्व दिशा स्वयंपाकघरासाठी सर्वात शुभ मानली जाते. जर तुमचे स्वयंपाकघर चुकीच्या ठिकाणी असेल तर चिमणीत एक बल्ब लावा आणि तो रोज लावा. यामुळे स्वयंपाकघरात अग्नितत्व संतुलित राहील आणि वास्तुदोष नाहीसे होतील. यामुळे घरात समृद्धी वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. तीन. घोड्याच्या नालाचा उपयोग वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण. जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उत्तर, उत्तर, पश्चिम किंवा पश्चिम दिशेला असेल तर दरवाजाच्या बाहेर घोड्याची नाल लावणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरावर वाईट नजर लागत नाही आणि नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. घोड्याची नाल इंग्रजी अक्षर यू च्या आकारात लावली पाहिजे, जेणेकरून त्यात सकारात्मक ऊर्जा राहील. चार. कलश स्थापना वास्तुदोष दूर करण्याचा सोपा मार्ग. घराच्या उत्तर पूर्व ईशान कोन मध्ये कलश स्थापित करणे अत्यंत शुभ मानले जाते. हा कलश तुटलेला नसावा आणि त्यात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने आणि नारळ ठेवा. हिंदू धर्मात कलशाला गणपती बाप्पांचे स्वरूप मानले जाते, जे अडचणी दूर करतात आणि समृद्धी आणतात. पाच. पूजा, कीर्तन आणि मंत्रजप सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवा. ज्या घरात नियमित पूजा आणि भजन कीर्तन होते, तिथे देवी लक्ष्मी स्वतः वास करतात. जर दररोज कीर्तन शक्य नसेल तर गायत्री मंत्र आणि शांती मंत्राचा जप अवश्य करा. यामुळे घरात शांती राहते आणि वास्तुदोष नाहीसे होतात. सहा. झोपेची दिशा योग्य दिशेने झोपल्याने सकारात्मक परिणाम दिसून येतात. वास्तूनुसार पश्चिम दिशेला तोंड करून झोपल्यास वाईट स्वप्ने येतात आणि आरोग्य बिघडते. दक्षिण दिशेला तोंड करून झोपल्याने मानसिक शांती आणि गाढ झोप मिळते. सात. कचरा व्यवस्थापन घराची ऊर्जा शुद्ध ठेवा. घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा किंवा अवजड वस्तू साठवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक अडचणी निर्माण होतात. घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना अशोकाची झाडे लावल्यास वास्तुदोष नाहीसे होतात. आठ. संडासाची दिशा योग्य दिशेत संडास ठेवा. दक्षिण पश्चिम दिशा संडाससाठी सर्वात चांगली मानली जाते. जर पूर्व दिशेला संडास बांधणे आवश्यक असेल तर संडासाची सीट अशा प्रकारे ठेवा की बसताना तोंड पश्चिम किंवा दक्षिण दिशेला असेल.
यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि वास्तुदोष दूर होतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की वास्तुदोष दूर करणे कठीण नाही, फक्त योग्य उपाय करणे गरजेचे आहे. कोणतेही अतिरिक्त पैसे खर्च न करता थोडेसे बदल आणि काही सोपे उपाय करून आपण आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढवू शकतो आणि समृद्धी आणू शकतो. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच उपयुक्त आणि रोचक व्हिडिओंसाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला त्वरित पाहायला मिळतील. कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्ही कोणते वास्तू उपाय अंमलात आणणार आहात. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.